नमस्कार.
नमस्ते.
दैनिक प्रभात आणि डिजिटल प्रभातच्या वतीनं मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण रहिमतपूरमध्ये आहोत आणि रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात निलेश माने हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पत्नी सौ वैशाली माने या रहिमतपूरच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. या निलेश माने यांच्या घराला राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील संपतराव माने हे या रहिमतपूरचे नगराध्यक्ष होते आणि त्यामुळं त्यांच्या नसानसात रहिमतपूरच्या विकासाविषयीचं रक्त भरलेलं आहे आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा त्यांनी विरोधकाची भूमिका केली असली तरी विकासाच्या दृष्टीने त्यांनी अनेकदा प्रयत्न केलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी रहिमतपूरच्या जनतेसमोर जाण्याचा प्रयत्न आत्ता या निमित्तानं केलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्या वतीनं ते या निवडणूक रिंगणात आहेत. ते स्वतःसाठी आणि त्यांच्या पत्नींसाठी प्रचारामध्ये मग्न आहेत. तर या वेळेला तुम्ही जी निवडणूक लढवत आहे तर त्यामागची नेमकी भूमिका काय आहे?
निवडणूक ही दर पाच वर्षांनी येतच असते. ह्यावेळेला निवडणूक नऊ वर्षानंतर आलेली आहे. भूमिका, कोणताही उमेदवार निवडणूक लढवत असताना तो त्याच्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, त्याच्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारीच लोकं निवडणुकीच्या मैदानामध्ये येत असतात. मग ते कोणत्याही बाजूचे असू देत, कोणत्याही पार्टीचे, पक्षाचे असू देत. खास करून आम्ही ह्यावेळेला सर्व तरुण पिढी single hand B J P ह्या स्ट्रीममध्ये लढत आहोत आणि शहराचा सर्वांगीण विकास जो काही प्रमाणामध्ये उर्वरित कामं जे पेंडिंग आहेत ते अधिक गतीनं करण्याच्या दृष्टीने आम्ही मैदानात आहोत.
आता तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केली, पण रहिमतपूरचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणजे नेमकं तुम्हाला काय विकासाचे प्रश्न आणि कोणत्या दिशेनं रहिमतपूरनं गेलं पाहिजे असं वाटतं?
रहिमतपूरमध्ये फार पूर्वीपासून पाण्याची या पिण्याच्या पाण्याची टाक्यांची व्यवस्था जुन्या काळापासून आहे. मग आता ते आम्ही नव्याने अमृत दोनमध्ये ती योजना मंजूर करून घेतली, त्याची काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या जुन्या पाईपलाईन होत्या त्या बदलणे, नवीन पाईपलाईन टाकणे, नवीन पाण्याच्या तीन टाक्या करणे आणि मुबलक प्रमाणा प्रमाणामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी कसं देता येईल हा आमचा प्रयत्न राहील. तसंच शहरामध्ये सांडपाणी, ड्रेनेज वॉटर हे आत्ता डायरेक्टली नदीमध्ये किंवा ओढ्यामध्ये सोडलं जात आहे. तसं न करता ते एस टी पीला नेऊन एकत्रित करे कलेक्ट करून एस टी पीला नेऊन फिल्टर करून स्वच्छ पाणी पुन्हा नदीमध्ये सोडलं पाहिजे, हा एक आमचा प्रयत्न आहे. आणि शहरामध्ये आता म्हणजे आम्हाला असं वाटतं तरुणीला वायफायचीही गरज आहे. लायब्ररीमध्ये वाचन करत असताना किंवा वेगवेगळा अभ्यास करत असताना साय वायफाय सगळीकडे उपलब्ध करून देणे हा एक आमचा मानस राहील. रहिमतपूर शहराला सोलर सिटी कशी करता येईल, कमीत कमी वीज वापरता येईल, सोलरवरची निर्मित केलेली वीज वापरता जास्तीत जास्त प्रयोग करायचा आमचा विचार आहे.
काही वर्षांपूर्वी एक रहिमतपूर रोल मॉडेल शहर व्हावं असं प्रयत्न झाले होते. त्यावेळेला कदाचित तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये असाल, म्हणजे त्या बाजून असाल किंवा त्या शहर चांगलं व्हावं या भूमिकेतनं तुम्ही ते पाहिलंही असावं काय आहे नेमकं. तर असं रोल मॉडेल होण्यासाठी रहिमतपूरमध्ये काय काय करण्याची गरज आहे? कारण इतर नगरपालिकांची शहरं बघितली, त्या ठिकाणी जसा विकास झाला आहे त्याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीनं रहिमतपूरचा विकास व्हावा यासाठी तुमच्या काही कल्पना आहेत का?
मुळात रहिमतपूर शहर शहरातली नगर परिषद ही अठराशे त्रेपन्नची आहे, सर्वात जुनी नगर परिषद आहे. शहरामध्ये चार शिक्षण संस्था आहेत. शहराला वैचारिक बैठक आहे, सांस्कृतिक सांस्कृतिक वारसा आहे आणि शहर एक चांगल्या पद्धतीनं राजकारणाव्यतिरिक्त म्हणजे शहरामधले कोणतेही पार्ट्या, कोणत्याही पक्ष, कोणीही लोक निवडणुकीच्या पूर्वी आठ दहा दिवस आणि निवडणुकीनंतर एक दोन दिवस याच्या पलीकडे कधी व्यक्तिगत वैयक्तित्व म्हणून चालत नाहीत. हातात हात घालून काम करणारे लोक आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये रहिमतपूरमध्ये ऐक्य टिकून ठेवणे हा एक आमचं मूळ संकल्पना असेल. शहराच्या तरुणाईच्या हाताला कशा प्रकारे काम देता येईल, स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये काय करता येईल, हा एक प्रयोग आम्ही करू इच्छितो. आणि अनेक छोटी मोठी विकास कामं जी पेंडिंग आहेत त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेट करून पुढे जाऊ.
तुम्ही आत्ता म्हणाला की रहिमतपूरला एक चांगला इतिहास आहे, सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात नेहमीच रहिमतपूरचं काम राहिलेलं आहे. तर इथून देशपांडे, अण्णा देशपांडेंसारखं व्यक्तिमत्व होतं किंवा राजेंद्र शेंडेंसारखे शास्त्रज्ञ आहेत, ते रहिमतपूरमधले आहेत आणि त्यामुळं अधूनमधून सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रमही इथं होत असतात. विशेषतः वसंत कानेटकर असतील किंवा कवी गिरीश असतील, हे साहित्यिक रहिमतपूरचे आणि त्यामुळं साहित्यिक सांस्कृतिक हे भौतिक विकास जो आहे तो एका बाजूने करण्याचा तुम्ही पाठपुरावा निश्चित कराल, त्याच्याबद्दल खात्री आहे. पण सर्वांगीण विकास करताना साहित्यिक आणि सांस्कृतिक विकासासाठी आणि इथली पिढी सुसंस्कृत होण्यासाठी असं काय तुमच्या उपक्रमामध्ये आहे का?
हल्ली हल्ली आपण पाहाल तर पाहत असाल तर वाचन संस्कृती लूप होत चाललेली आहे. लोकांना वाचनासाठी प्रवृत्त करू. न रहिमतपूर नगर परिषदेचं एक वाचनालय इथं आहे. त्या वाचनालयामध्ये जादाची मदत करून अधिकची पुस्तकं, अधिकचे मार्गदर्शन केंद्र, M P S C U P S C करणारी जी मुलं आमच्या इथे स्टडी करतायत त्यांना अजून जादा कसं मटेरियल देता येईल त्यासाठी आम्ही कार्यरत राहू. तसेच शहरामध्ये आत्ता माझ्या माहितीप्रमाणे तबला क्लासेस चालू आहेत, पेटी क्लासेस चालू आहेत, भरतनाट्यमचे क्लासेस चालू आहेत. त्या सर्व लोकांना आम्ही प्रोत्साहित करू आणि जादा मदत करून तरुणाई किंवा नवीन पिढी त्या कला क्रीडेकडे कशी वळेल त्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
या सर्वांवर तुम्ही स्वतः निवडणूक लढवताय आणि तुमच्या पत्नीही या नगरसेवक नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत, तर त्यांना नगराध्यक्षपदाची संधी आपण दिलीत आणि भारतीय जनता पक्षानंही त्यांना उमेदवारी दिली, तर या तुमच्या संयुक्त कामगिरीचा लाभ रहिमतपूरला कसा होईल?
गेल्या अनेक वर्षापासून माझं कुटुंब समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे. आम्ही सगळी मंडळी, आमच्याबरोबर असणारी सर्व मंडळी, आम्ही जे काम करतो त्याच्यामध्ये नव्वद टक्के समाजकार्य असतं आणि दहा टक्के राजकारण असतं. मग समाजकार्य करत असताना जे जे करावं लागतं ते आम्ही सगळी करत असतोच. मी, माझी अख्खी टीम, आमच्या पार्टीच्या नेत्या आदरणीय चित्रलेखा माने कदम ताईसाहेब, आमच्याबरोबर असणारे आमच्या ज्यांना पाठबळ आहे ते आमचे आमदार मनोज दादा घोरपडे, आमचे नेते ह्या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरेसाहेब, यांनी सगळ्यांनी आम्हाला एक एक ट्रॅक आखून दिलेला आहे. त्या ट्रॅकवर आम्ही सगळी आमची टीम काम करत राहील. आणि निवडणूक आले म्हणून काम करणं हे उचित नाही. आम्ही सातत्यात काम करणारे लोक आहे आणि त्या निमित्ताने निवडणूक ही आमची अशीच निघून जाईल, पॉझिटिव्हली निघून जाईल याची मला खात्री आहे.
आत्तापर्यंतच्या निवडणुका आघाड्यांच्या माध्यमातून होत होत्या आणि ही पहिलीच वेळ अशी आहे की जवळजवळ सगळीकडे पक्षांच्या माध्यमातून पक्षाच्या चिन्हावर निवडणुका होतात. त्याचा तुम्हाला फायदा होईल कसं कसं वाटतं? भारतीय जनता पक्ष त्याच्या चिन्हावर तुम्ही सगळेजण लढताय, तर त्याचा तुम्हाला फायदा होईल किंवा काय? देशपातळीपासून राज्य पातळीपर्यंत हा पक्ष आहे आणि ते असं म्हणतात गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असली तर खूप फायदा होतो, तर त्या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं?
सर, आपण बघाल तर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची संघटना संघटना ही चोवीस तास कार्यरत असते. म्हणजे दर आठ दिवसाला पक्षाकडून वेगवेगळे प्रोग्राम्स येत असतात. खाली ते प्रोग्राम राबवण्यासाठी प्रचंड प्रेशर क्रिएट केलेलं असतं. मग प्रत्येक बूथनिहाय बूथ कमिटी असते. प्रत्येक बूथ कमिटीला ते ट्वेंटी फोर बाय सेवन काही ना काहीतरी रोज दिवसातले दोन तास काहीतरी पक्षासाठी, संघटनेसाठी काम दिलेलं असतं. मग अशा पक्षामध्ये आपण जेव्हा उमेदवार म्हणून काम करतोय तर मी तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या जीवावर कोणताही निवडणूक, कोणताही उमेदवार सहजरित्या निवडणूक पार करू शकतो, विजयाच्या टप्प्यापर्यंत नक्की जाऊ शकतो याची मला खात्री आहे.
गेल्या अनेक वर्षापासून रहिमतपूरमधली सत्ता एकवटलेली आहे एकाच ठिकाणी, तर तुम्ही प्रचार करताना तुम्हाला लोकांमधून त्याविषयीची काय नाराजी किंवा काय असं जाणवतं का?
हा, लोक हे शंभर टक्के बदल करण्याच्या मानसिकतेत आहेत आणि हा बदल हा ह्यावेळेला होणारच आहे, त्यात कुठलीही तीळ मात्र शंका बाळगायची गरज नाही. सर्व निवडणूक ही लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. कुठल्या नेत्याच्या किंवा कुठल्या पक्षाच्या पार्टीच्या फार हातात न ठेवता ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजनेचा अनेक लोकांनी या शहरामध्ये लाभ घेतला आहे. घरकुल असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, परत पेन्शन योजना असतील, अन्नधान्य सुरक्षा योजना, सगळ्या योजनांचा लाभ ह्या जनते जनतेला मिळालेला आहे. त्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि कुणीही काही म्हणलं तरी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर उमेदवार असलेले सर्वच्या सर्व एकवीस उमेदवार प्रचंड बहु मतांनी निवडून येणार आहेत याची मला शंभर टक्के खात्री आहे.
म्हणजे या निवडणुकीत परिवर्तन होणार आणि परिवर्तन झाल्यावर पाच वर्षानंतर रहिमतपूरचं परिवर्तन होईल असा विश्वास तुम्हाला आहे का?
ह्या निवडणुकीमध्ये परिवर्तन हे अटळ आहे. परिवर्तन झाल्यानंतर जी जबाबदारी पडणार आहे ती जबाबदारी पेलण्याची क्षमता आणि कुवत असणारे सगळे आम्ही लोकं आहोत. आमच्याबरोबरचे सगळे आमचे सहकारी आहोत. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातनं पक्षाच्या माध्यमातनं सरकारच्या माध्यमातनं ह्या शहराला जे जे काही लागणार आहे, जे जे काय करायचं आहे ते ताकदीनं शहरामध्ये आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि त्याला आम्हाला निश्चित यश येईल याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद सर, आपण खूप मनमोकळेपणानं आपली मतं व्यक्त केलीत. दैनिक प्रभात परिवार आणि डिजिटल प्रभातचा परिवार यांच्या वतीनं मी आपणाला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील सर्व कारकिर्दीत आपली यशस्वी व्हावो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.